महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगा?
प्रथमतः सर्वांना गणेश भक्तांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावातर्फे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलनाला बसल्यानंतर गावातर्फे वर्गणी जमा करण्यात आली होती. त्या वर्गणीमधील काही रक्कम उरली होती, त्याच्याबद्दल एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही सार्वजनिक सकल मराठा समाज यांच्यातर्फे व गावातील मंडळीच्यातर्फे भंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे, महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी लाभ घ्या महाप्रसादाचा आणि गणेश भक्तांना सर्वांना शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व महाराष्ट्राच्या जनतेला अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी गणपती चरणी एवढीच प्रार्थना करतो की कष्टकरी शेतकरी गोरगरीब जनतेला भरपूर्ण देवानी चांगलं ठेवावं आणि कोणाचे संकट आले असेल ते टाळावे. आणि आज आम्ही पासदगावातर्फे इथं दरवर्षीप्रमाणे आज प्रसाद केलेला आहे आणि दरवर्षी करत राहतो. गेल्या 15 वर्षापासून आम्ही हा उपक्रम करतो.
नागरिकांना काय आव्हान? नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आव्हान आहे की चांगला व्यवस्थितशीर गणपती टाकावे आणि व्यवस्थितशीर आपल्या आपल्या लहान लेकरासोबत बाप्पाचे दर्शन घेऊन चांगल्या पद्धतीने जावे आणि नागरिकांना सगळ्याला प्रसाद घ्यायचा प्रसाद.